अभिनेते sachin pilgaonkar आणि अभिनेत्री supriya pilgaonkar हे प्रेक्षकांचं लाडकं कपल. तर आता ते दोघे सुद्धा भूतानमध्ये ट्रिप एन्जॉय करतायत. सचिन यांनी तिथली नृत्यकला सुद्धा दाखवली आहे. कलाकार आणि प्रेक्षकांनी त्यांच्या फोटोजवर कमेंट्स केल्यात. सचिन सुप्रिया यांनी आजवर अनेक सिनेमांमध्ये एकत्र काम केलंय. अशी ही बनवा बनवी, आयत्या घरात घरोबा, माझा पती करोडपती, आम्ही सातपुते यासारख्या अनेक सिनेमात ही जोडी एकत्र झळकली. तर नुकतंच एकोणीस वर्षांनी त्यांचा नवरा माझा नवसाचा दोन हा सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला आला. या सिनेमातील सुद्धा त्यांच्या अभिनयाचं कौतुक झालं. तर नच बलिये या डान्स रियालिटी शोमध्ये सुद्धा हे दोघे एकत्र झळकले होते. नवरी मिळे नवऱ्याला या सिनेमाच्या वेळी ते दोघे सुद्धा एकमेकांच्या प्रेमात पडले आणि त्यांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. गेली अनेक वर्ष ही जोडी आपलं मनोरंजन करतेय. तुम्हाला सचिन सुप्रिया हे कपल आवडतं काय आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.